नमस्कार, मी Ashvin Deshpande. आजच्या या व्हिडिओमध्ये आपणा सगळ्यांचं हार्दिक स्वागत. तुम्ही जर का सुरुवातीपासून शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहिलात तर तुम्हालाच प्रचंड फायदे होतील, कारण टॉपिक खूप महत्त्वाचा घेऊन आलोय. दुसरी गोष्ट म्हणजे चॅनलला जर का अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि लाईक, शेअर, कमेंट पण करा. तुमच्या याच कृतींमुळे आम्हाला प्रोत्साहन मिळतं. खरं तर आपण प्रत्येकजण आपल्या आपल्या आयुष्यात बिझी आहोत आणि या बिझी आयुष्यामध्ये, या अत्यंत व्यस्त आयुष्यामध्ये आपण अनेक गोष्टी जर का थोडंसं दक्ष होऊन, थोडंसं सतर्क होऊन खऱ्या आहेत हे मान्य केलं तर कदाचित आपल्या आयुष्याचे ना बरेचसे ताण, तणाव, दुःख, वैताग, चिडचिड कमी व्हायची शक्यता आहे. आणि अशाच आठ गोष्टी तुम्ही मान्य कराव्या एवढीच विनंती मी घेऊन तुमच्यासमोर आज आलोय. तुम्हाला माहिती आहेत बरं का, पण हेच आपल्यासोबत सुद्धा होतं हे मान्य करायसाठी जरा मोठं हृदय लागतं. आणि मला खात्री आहे की तुम्ही या गोष्टी मान्य केल्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये एक प्रचंड सकारात्मक स्रोत विचारांचा सुरू होईल. पहिली गोष्ट जी तुम्ही ध्यानात ठेवली पाहिजे ती म्हणजे प्रत्येक माणसाला त्याचे त्याचे प्रश्न, त्याच्या आयुष्यातले प्रॉब्लेम्स खूप मोठे वाटत असतात आणि तुमच्या प्रॉब्लेमशी कोणालाही घेणं देणं नसतं. बघा पुन्हा एकदा, प्रत्येक माणसाला त्याचे त्याचे प्रॉब्लेम जगातले सर्वोत्कृष्ट, सगळ्यात क्लिष्ट प्रॉब्लेम्स वाटत असतात आणि तुमच्या प्रॉब्लेमशी कोणालाही घेणं देणं नसतं. ही गोष्ट जर का मान्य केलीत तर तुमचा सगळा फोकस इतरांचे प्रश्न सोडवण्यापेक्षा स्वतःचा प्रश्न समजून घेणं आणि त्या प्रश्नाला सोडवण्याकडे जायची शक्यता आहे. प्रत्येक जणाला त्याचा प्रश्न मोठा मोठा का वाटू नये हे अगोदर आपण समजून घेऊयात. आपण किती म्हणलो ना की आपण एकमेकांसाठी जगतो, आपण मित्र, भाऊ, बहीण, आई, वडील, आपल्या आजूबाजूचे जे काही आप्तेष्ट असतील या सगळ्यांसाठी मी खूप जीव टाकतो, मी खूप प्रेम करतो, मी यू करतो, मी त्यू करतो, आपण सगळी भाषणं देत असतो. परंतु एक वास्तव आपण जर का फेस केलं की माझा प्रश्न घेऊन मी कोणाकडे गेलो तर त्या माणसाला तो प्रश्न ऐकण्यामध्येही इंटरेस्ट नसतो, कारण तो त्याच्या गणगणीमध्ये अडकलेला आहे.
आणि तुम्ही पण तुमच्या आयुष्यात हा अनुभव घेतला असेल की प्रश्न तुमचे घेऊन तुम्ही इतरांकडे वारंवार गेलात तर हळूहळू तुम्हाला लोक टाळायला लागतात, अव्हॉइड करतात. मग याचाच अर्थ असा आहे की आपला आयुष्यातला जो काही प्रश्न असेल तो आपल्याला सोडवणे. आणि हे जर का वास्तव आपण मान्य केलं, ही जर का गोष्ट तुम्ही मान्य केलीत, तर स्वतः उत्तर शोधण्याची, स्वतः प्रश्न सोडवण्याची आपली वृत्ती वाढीस लागेल आणि आपण आपल्या प्रश्नाची उत्तरं पूर्णपणे सोडवण्यासाठी सक्षम झाल्यानंतर इतरांच्या प्रश्नांना सोडवण्याची क्षमता कदाचित आपल्याला अजून प्राप्त होणी होईल असं मला वाटतं. आर्थिक प्रश्न असो, भावनिक प्रश्न असो, आध्यात्मिक प्रश्न असो, कौटुंबिक प्रश्न असो, कुठलाही प्रश्न असो, आपले प्रश्न घेऊन इतरांकडे जाण्यापूर्वी आधी तो प्रश्न काय हे समजून घेणं, त्या प्रश्नाला उत्तरं मिळू शकतात का याचा थोडा अभ्यास करणं, त्या प्रश्नाला आपण उत्तर सापडवू शकतो हा आत्मविश्वास स्वतःमध्ये निर्माण करणं आणि तो प्रश्न सोडवून पुढच्या प्रश्नाकडे वाटचाल करणं, हा खरं तर एका सतर्क सक्षम माणसाचा, आत्मविश्वासपूर्ण जागृत माणसाचा कार्यक्रम असतो. इथेच तुम्हाला मनस्थितीला, तुमच्या वास्तवाला आणा आणि मान्य करा की आपल्या प्रॉब्लेममध्ये कोणालाही इंटरेस्ट नाही, तुमचं आयुष्य सोपं व्हायला सुरुवात होईल. दुसरा मुद्दा, लोक तुम्हाला तेव्हाच आदर देतात जेव्हा तुमच्याकडनं काही त्यांना फायदा होणार आहे किंवा तुम्ही त्यांना काहीतरी नफा मिळवून देणार आहात. वास्तव आहे हे, मान्य करावं लागेल. आपल्या मराठीत एक म्हण आहे, कामापुरता मामा. काम तुमच्याकडे असेल तर अचानक समोरच्याची भाषा बदलताना तुम्ही अनुभवलेलं खूपदा आहे. तुम्हाला लाडीगोडी लावून तुमच्याकडनं एखादं कार्य काढून घेणं लीलया तुमच्या आयुष्यात पुष्कळदा झालेला असणार आहे. पण सगळीच माणसं या वृत्तीची असतात का? जरुरी नाही. पण काही चाणाक्ष लोक आपल्या आयुष्यामध्ये आपला कामापुरता मामा म्हणून उपयोग करतायत का, ही दक्षता आपल्यामध्ये जर का आली आणि आपण मान्य केलं की अशी एक जमात, असा एक ग्रुप असू शकतो, तर आपण निश्चितपणे आपल्या व्यवहारामध्ये सतर्क राहू, दक्ष राहू.
आणि असे लोक जे लाडीगोडी लावतायत, विनाकारण पाणी लोणी लावतायत, अशा लोकांपासून सावधानता बाळगायला आपण सुरुवात करूया. त्यांची कामं करू नका असं मी म्हणत नाहीये, परंतु त्यांच्या व्यवहारातलं परिवर्तन, त्यांच्या व्यवहारातली कृत्रिमता, त्यांच्या व्यवहारातली आलेली अचानक लगट, त्यांच्या व्यवहारातून आलेल्या अचानक भावनिक जवळीक हे ओळखता येणं ज्या माणसाला शक्य आहे त्या माणसाला आपल्या आयुष्यामध्ये कधीही बळी पड पडायची गरज पडणारच नाही. आणि या सावधानतेमुळे आणि हे मान्य केल्यामुळे आपणच आपलं आयुष्य सोपं करायला सुरुवात करू. आपल्याला जर का वेळ असेल, आपल्याकडे जर का ज्ञान असेल, आपल्याला जर का आपल्या स्वतःच्या प्रायोरिटीजमधनं, प्राधान्यक्रमामधून ही लोकांची अचानक आलेली लाडीगोडी परवडत असेल आणि तुमच्याकडनं जो फायदा त्यांना हवाय तो फायदा करून देता येत असेल तर करा. परंतु जगाच्या कल्याणास संतांच्या विभूती या पद्धतीने कृपया वागू नका. म्हणजे दुसरे फायदा घेण्यासाठी तुमच्या जवळ आल्यानंतर तुम्हीच फायदा घेऊन त्यांना देता, तुमचा फायदा ते घेतात आणि नंतर आपणच त्याच्यावर रडत बसण्यात काही अर्थ आहे का? त्याच्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा मान्य करा की लोक तुमच्याकडे कामापुरते, त्यांच्या फायद्यापुरते येतात आणि अशा लोकांपासून सावधान राहूयात. हे जास्त सोपं आहे, तणाव कमी होईल, इतरांवर दोष लावण्याच्या गोष्टी पण आयुष्यातनं कमी होतील, अनायास मनशांती वाढीस लागेल, आनंद सुद्धा द्विगुणित होईल. तिसरा मुद्दा, बहुतेक वेळेला जेव्हा लोक तुम्हाला तुमच्याकडे येऊन माफी मागतात तेव्हा ती माफी कधीही पूर्ण, पवित्र, प्रामाणिक नसते. तेवढ्यापुरतं, तुमच्याकडून काम काढून घेण्यापुरतं लोक तुम्हाला सॉरी म्हणतात आणि त्यांच्या मनातला पश्चाताप जर का ऑलरेडी त्यांच्या मनात आला असेल तर त्या पश्चातापाला स्वतःच्या मनातनं काढून टाकण्यासाठी ते तुमच्या समोर येतात आणि तुम्हाला माफी मागण्याचं नाटक करतात. म्हणजे पुन्हा ते म्हणायला मोकळे की मी तर तुझी माफी मागितली होती बरं का, परंतु मनामध्ये मात्र एक प्रचंड त्रास ही लोक करून घेत असतात की मला माफी मागावी लागली. तो त्यांचा अपमान समजणारी लोक सुद्धा आहेत. म्हणून आपल्या जीवनामध्ये जेव्हा आपल्याला कोणीतरी येऊन अचानक माफी मागतो आहे, ती माफी खरंच प्रामाणिकपणे मागण्यात येते आहे का एक कृत्रिमरित्या फक्त तो क्षण, तो पळ, तो समय तुम्हाला जिंकण्यासाठी मुद्दामहून केलेला एक योजनेचा भाग आहे, याची शुद्ध आपल्याकडे जर का आली आणि आपण मान्य केलं की अशा वृत्तीची लोक आपल्या अवतीभोवती आहेत, तर आपलं आयुष्य निश्चितपणे सोपं होईल. चौथा मुद्दा, तुम्ही तुमच्या स्वतःच्या बाह्य दर्शनाला ज्या पद्धतीने लोकांसमोर ठेवता त्या फक्त बाह्य दर्शनावर लोक तुम्हाला जज करणार आहेत. तुमचे कपडे, तुमचं राहणीमान, तुमचे शूज, तुमचा बेल्ट, तुमच्या एकंदर व्यक्तिमत्वाचं जे काही प्रेझेंटेशन आहे, जे फक्त बाहेरून दिसतं, तुम्ही अजून बोलला पण नाहीत तरी सुद्धा लोक तुमच्या पर्सनॅलिटीला जज करायला बसलेले आहेत. खऱ्या अर्थाने तुमचं आध्यात्मिक व्यक्तिमत्व, तुमचं विवेकशील व्यक्तिमत्व, तुमचं गुणात्मक व्यक्तिमत्व, तुमची समजूतदारी, तुमचा आनंदी राहण्याचा स्वभाव, तुमचा लोकांना मदत करण्याचा स्वभाव, तुमच्या या सगळ्या क्वालिटीज खरं तर दोन लोकांमध्ये थोडासा एक्सचेंज जर का झाला, दोघांमध्ये जर का आदान प्रदान विचारांचं झालं तरच माहिती होण्याची शक्यता आहे. परंतु या दुनियेमध्ये या बाह्य दर्शनाला भुलून लोक जज करतात. तुम्हाला मी सांगतो, एखादं छोटंसं साईबाबाचं मंदिर असेल तर तिथे हात जोडायच्या ऐवजी एखादा माणूस मोठ्या भव्य साई मंदिराला जाऊन नमस्कार करणं प्रेफर करतोय आजच्या जगात. का तर ते छोटंसं मंदिर आहे. जिथे देव सुद्धा जजमेंटला एक्सक्यूज केल्या जात नाहीये, सोडल्या जात नाहीये, तिथं आपण माणसाचा काय पाड. त्याच्यामुळे ध्यानात ठेवा, तुम्ही कितीही मनात इच्छा धरली तरी सुद्धा लोक तुम्हाला तुमच्या बाह्य दर्शनावरच जज करणार आहेत. त्याच्यामुळे आपलं बाह्य दर्शन त्यातल्या त्यात व्यवस्थित मेंटेन करण्याचा जर का आपण प्रयत्न केला, त्या अगोदर मान्य केलं की मला हे करावं लागेल, तर कदाचित आपला बहुतेक सारा ताण कमी होईल. पाचवी गोष्ट, जर का लोक तुमच्या कामाच्या वेळेला कारणं देत असतील तर ते अत्यंत नॅचरल आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. मान्य करा की तुम्ही सुद्धा तुमच्या आयुष्यात बरेचदा तुमच्या प्राधान्यक्रमामध्ये गोष्टी बसत नसल्यामुळे कारणं फटाफट समोरच्याच्या तोंडावर फेकत असता. जेव्हा समोरच्या माणसाला तुमच्यामध्ये रुची नाही, तुमच्या प्रॉब्लेमशी काही घेणं देणं नाही, जेव्हा तो तुम्हाला कामापुरता आदर देतोय, जेव्हा त्याची माफी मागण्याची सुद्धा फक्त नौटंकी चालू आहे, ज्यावेळेस माणसं तुम्हाला जज करतायत अशाच वेळेस अशाच वृत्तीची माणसं तुम्हाला कधीही ताबडतोब तुमची कामं करून देण्यासाठी मदतीला धावून येतील ही अपेक्षा करणं सोडून द्या. हे मान्य करा की तुम्ही बोललात की लोक लगेच धावून येतील, असं होत नसतं. आणि असं झालं नाही की आपण खट्टू होतो, आपण नाराज होतो, आपण विनाकारण चिडचिड करतो. म्हणून एक गोष्ट लक्षात घ्या की या भारत देशामध्ये वि. आ. बुवांचं वाक्य शेअर करतोय तुमच्याशी. त्यांची सबब नावाची एक पूर्णच्या पूर्ण कथासंग्रहाची मला आयुष्यात प्राप्ती झाली आणि त्या कथासंग्रहाच्या सुरुवातीला सबब नावाची गोष्ट त्यांनी लिहिली आहे. खूप शुद्ध मराठी शब्द आहे. सबब म्हणजे कारण सांगणं. त्या पहिल्याच ओळीत वि. आ. बुवा, प्रसिद्ध मराठी लेखक, लिहितात, या भारतवर्षामध्ये लंगडी असली तरी सगळ्यात जास्त चालते ती सबब. The longest that walks in this country is excuse, though it should not be. त्यामुळे लक्षात ठेवा की आपल्याला आपलं काम असलं की लोक कारणं पुढे करणार, आणि हे जर का आपण मान्य केलं तर आपण आत्मनिर्भरता वाढवू, आपण स्वावलंबी जास्त होऊ आणि आपण आपल्या अखत्यारीत असलेल्या अशा लोकांना ज्यांना आपण आपलं काम डेलिगेट करू शकतो, त्यांना आपलं काम प्रदान करू शकतो, अशी हक्काची माणसं शोधून ठेवूयात, जी कारणं पुढे करून आपल्या व्हिजन आणि मिशनची पुंगी वाजवणार नाही. पुढचा पॉइंट, फक्त प्रेम पुरेसं नसतं बरं का. प्रेम सोबत योग्य ती वेळ, योग्य ते प्रयत्न, योग्य ती परिस्थिती आणि योग्य ती व्यक्ती या गोष्टी सुद्धा मॅटर करतात, या गोष्टी सुद्धा महत्वाच्या आहेत. प्रेम वाटत चालणारा माणूस लोक कदाचित त्याला नावं ठेवत असतात. म्हणून माणूस भेटला रे भेटला की प्रेम द्यायला सुरुवात करायची नसते बरं का. सहवासामध्ये प्रेम तयार होतं, मान्य. सहवासामध्ये प्रेम तयार होत असताना प्रेम ही कधीही एकतर्फी चालणारी गोष्ट नाही, दुतर्फा प्रवास पाहिजे प्रेमाचा. आणि त्यासाठी जसं मी तुम्हाला बोललो तसं प्रेम सोबत योग्य तो काळ, योग्य ती वेळ, योग्य ती परिस्थिती आपल्याला दोन्हीही बाजूनी प्रेमाकरता उपलब्ध होत असेल तर आपण योग्य ठिकाणी आहोत हे मान्य करायचं. आणि प्रेम जर का फक्त तुमच्याच बाजूनी जात असेल तर या एकतर्फी प्रेमाला ताबडतोब थांबवा. प्रेम हाच एकमेव विषय आहे जो अगदी देवाला जरी दिला तरी तो प्रेमाचा ओघ आपल्या दिशेने पुन्हा वापस येतो. प्रेम जर का तुम्ही व्यक्तीला दिलं तर ते वापस यायलाच पाहिजे. हे जरुरी यासाठी आहे की प्रेमाचा एकतर्फी वर्षाव करणं आणि आपण वाळूत पाणी टाकलं ना पाणी दिसत आहे ना काही दिसत आहे, ओल सुद्धा दिसत नाही, अशी परिस्थिती आपल्या आयुष्यात व्हायला नको. म्हणून हा मुद्दा महत्वाचा आहे. आता सातवा मुद्दा, गोष्ट मान्य करा की पैसा महत्वाचा आहे, पण पैशाने आनंद विकत घेता येत नाही.
आनंद विकत घेण्यासाठी निखळ स्वच्छ मन पाहिजे. आनंद मिळवण्यासाठी मनात शांतता पाहिजे. आनंद मिळवण्यासाठी मनात निरागसता पाहिजे आणि पैसा पण पाहिजे. फक्त पैसा नको आहे. त्याच्यामुळे आपण जेव्हा आर्थिकदृष्ट्या दुर्बळ असतो तेव्हा आयुष्यामध्ये तणाव वाढतात. परंतु तुम्हाला मी सांगतो, या भारत देशामध्ये जेवढी गरिबी आपण पाहिलेली आहे ना, तेवढी गरिबी कदाचित पाश्चिमात्य देशांमधल्या माणसांनी पाहिलीच नाही आहे. पाश्चिमात्य माणूस जेव्हा इथल्या एका गजरेवाल्याकडनं गजरा घ्यायला जातो, असे खूप व्हिडिओज आहेत बरं का इंटरनेटवर, युट्यूबवर, जरूर पहा. तेव्हा सुद्धा त्या गजरेवाल्या स्त्रीचं हास्य पाहून चकित होतो की एवढं कसं कोणी आनंदित असू शकतं. गजरा तयार करते, सुयांमध्ये फुलांमध्ये सुया टाकून टाकून तो दोरा बरोबर ओवत राहतीये, पण प्रसन्न हसतीये. केवढ्याला विचारल्यानंतर हसून उत्तर देतीये. आपल्याकडे अत्यंत गरिबीत सुद्धा आनंदाने राहण्याची जी भूमिका मानव धर्म म्हणून या भारतवर्षातली लोक पाळतात ना, हे जगात कुठेच तुम्हाला आढळणार नाही. म्हणून लक्षात घ्या, मान्य करा की आनंद फक्त पैशामधनं, सुख फक्त पैशामधनं मिळत नाही. खूप बाकीच्या गोष्टी आहेत जिथून आपल्याला आनंद मिळू शकतो. साधी गोष्ट आहे, मित्रांसोबत कॅरम खेळायला बसा, आनंद मिळेल. साधा एक दिवस स्वयंपाकघरात जाऊन थोडंफार कुकिंग करून बघा, छान वाटेल. ज्या माणसाची हातातोंडाशी गाठ आहे, रोजचं अन्न घरात नाहीये, असा माणूस सुद्धा जर का हसून आपलं आयुष्य जगू शकत असेल आणि काबाड कष्ट करून दुसऱ्या दिवशी पुन्हा आपलं आयुष्य व्यतीत करायला तयार असेल, तर आपल्याला काय प्रॉब्लेम आहे? आपण मान्य करायला हवं की आनंद पैशांनी विकत घेता येत नाही. पैसा हा एक फॅक्टर जरूर आहे. त्यामुळे आहारी जाऊ नका की पैशामुळेच आनंदी राहता येतं. शेवटचा मुद्दा, बहुतेक सगळ्याच्या सगळ्या मैत्री ज्या काही आपण आपल्या आयुष्यात तयार करतो त्या मैत्रीच्या नात्यांना निखळ निष्ठा प्रत्येक वेळेस असेल असं नाही. माझा अनुभव असा आहे की शाळा आणि कॉलेजमध्ये जे मित्र बनले तेव्हा खरंच काही स्वार्थ नव्हता, व्हेस्टेड इंटरेस्ट नव्हते, आर्थिक कुठलीही नीती नव्हती, काही अक्कल नव्हती. अशा काळातली मैत्रीनं आयुष्यभर निखळ राहते. तिथे हिशोब कुठलेच होत नाही.
पण ऑफिसला जेव्हा आपण जॉईन करतो आणि तिथे सुद्धा मित्र हुडकायचा प्रयत्न करतो, तेव्हा तुमच्या लक्षात येईल की त्या वातावरणात मात्र आपले मित्र खऱ्या अर्थाने त्या निखळतेच्या निकषावर मुळीच पास होत नाहीत. बरेचदा स्वार्थाकरता मैत्री केली जाते. सर्वसाधारणतः एका विशिष्ट वयानंतर निखळ मैत्री माणसाला मिळणं अवघड आहे. हे जर का मान्य केलं तर बालमित्रांना आज हुडकून काढा, कारण बालमित्र कितीही वर्ष भेटले नाहीत तरी सुद्धा निखळ निष्ठावान मैत्री तेच ठेवू शकतात, असं माझा स्वतःचा अनुभव आहे, म्हणून एवढ्या ठामपणे मी बोलतोय. हे आठ मुद्दे जे मी तुम्हाला सांगितले हे माहिती आहेत, वास्तव आहेत, खरे आहेत, पण फक्त उशीर आहे तो तुम्ही मान्य करायचा. तुम्ही मान्य केलं, सजग झालात, सतर्क झालात, दक्ष झालात आणि तुमची दृष्टी त्या दृष्टीने जर का व्यवस्थित विकसित केलीत तर तुमचंही आयुष्य सोपं होईल, आनंद आयुष्याचा लुटता येईल, शांतिमय होईल, तणाव कमी होतील, क्रोध, मत्सर, चिडचिड कमी होईल. माझी अशी इच्छा आहे की तुमचं आयुष्य सोपं व्हावं आणि आनंदी व्हावं. आज एवढंच.